सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुका व करगणी गावात शिवसेनेला मोठा राजकीय धक्का बसला आहे. सांगली येथे भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयात पालकमंत्री चंद्रकांत पाटील व आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेच्या अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामध्ये शिवसेनेचे तालुका उपाध्यक्ष सत्यवान सरगर, वराडखडीचे माजी उपसरपंच व किंगमेकर किसन काळे, वार्ड क्रमांक सहा ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब सरगर, वार्ड क्रमांक तीनचे ग्रामपंचायत सदस्य दुर्योधन पाटील तसेच विजय महाराज सरगर यांनी शिवसेनेला रामराम ठोकत भारतीय जनता पार्टीत जोरदार आणि उत्साही प्रवेश केला. यावेळी नव्याने प्रवेश केलेल्या सर्व नेत्यांनी येणाऱ्या काळात ताकदीने भारतीय जनता पार्टीचे काम करणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. करगणी जिल्हा परिषद निवडणुकीत दादासाहेब हुबाले यांच्या रूपाने भाजपाचा झेंडा शंभर टक्के फडकवणार आणि पक्षवाढीसाठी सक्रिय भूमिका बजावणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या प्रवेशप्रसंगी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, तालुक्याचे नेते व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंह देशमुख, करगणी गावचे सरपंच तात्यासाहेब वनमाने, ग्रामपंचायत सदस्य नाथा सरगर, पिंटू पंचसरगर आदी मान्यवर उपस्थित होते. या घडामोडीमुळे आटपाडी तालुक्यात भाजपची ताकद वाढली असून शिवसेनेला मोठा धक्का बसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.